नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो त्या सगळ्या व्यक्तींसाठी उपयोगी आहे जे लोक ग म्हाडामध्ये घर बघतायत किंवा एकंदरीत कुठेही MHADA किंवा सिडको त्यांचा जो ऑनलाईन प्रोसेस आहे, ज म्हणजे फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, कसा करायचा करून वगैरे, त्याबद्दल आपण एक उपयुक्त माहिती आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर एकच विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक सबस्क्राईब, एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर तर तुम्ही करू शकता. जर व्हिडिओ तुमच्या रिलेटेड नसेल तर ज्यांना कोणाला घर हवं असेल, ज्यांना कोणाला माहिती नाही आहे की फॉर्म चा एक्झॅक्ट कसा भरायचा, काय कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत ज्या कोणाला नाही माहिती आहेत, तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता. एकंदरीत या व्हिडिओद्वारे त्या सर्व लोकांना उपयुक्त अशी माहिती भेटेल. तर आणि अजून एक व्हिडिओचा शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आपण अजून काही गोष्टी सांगणार आहे ज्या पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला उपयोगी पडतील. तर चला सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की म्हाडाच्या कोकण लॉ कोकण मंडळाची जी लॉटरी निघालेली आहे चौदा जुलैपासून ती स्टार्ट झालेली आहे. आज आहे अठ्ठावीस जुलै, तर चौदा दिवस ऑलरेडी झालेले आहेत. तरीही एकंदरीत तेरा ऑगस्ट अकरा एकोणसाठपर्यंत ही जी वेळ आहे तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बट त्या अगोदरच ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही क्लिअर करून टाका, हीच माझी विनंती आहे. तर एकंदरीत मी माझ्या पाठच्या व्हिडिओमध्ये साकी सांगितलेलं होतं की प्रोसेस काय आहे, कधीपासून ॲप्लिकेशन स्टार्ट झालेलं आहे, कधीपर्यंत आहे, ज्या प्रकारे चौदा जुलैपासून स्टार्ट झालेलं आहे आणि तेरा ऑगस्ट ही लास्ट आहे. म्हणजे अवधी एक महिन्याचा पूर्ण दिलेला आहे, त्यातले चौदा दिवस गेलेले आहेत, बाकीचे आता बाकी आहेत सतरा ते सोळा ते सतरा दिवस बाकी आहेत. तर तेरा ऑगस्ट ही फॉर्म भरण्याची शे फॉर्म भरण्यासाठीची शेवटचा दिवस आहे आणि पेमेंट करण्याचा जो कालावधी आहे तो चौदा ऑगस्टला आहे. तर या दोन्ही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता काही मुद्दे आपण डिस्कस करूया. तर या गोष्टी मी साईडला सुद्धा ठेवेन, ज्या डेट्स आणि किंवा एकंदरीत ज्या ज्या गोष्टी आहेत जिथे तुम्हाला कळत नाही की काय करायचं आहे काय नाही ते करून, जेवढा माझ्याकडे डेटा असेल तेवढा मी नक्की तुम्हाला साईडला दाखवून देईन. तर मेनली म्हणजे जर तुमच्याकडे म्हाडाचा लॉटरीचा ॲप जो आहे तो जर नसेल तर तो तुम्ही डाउनलोड करून घ्या. मी त्याची लिंक टाकून ठेवतो, म्हणजे डायरेक्टली तुम्ही करू शकता.
तर म्हाडाचा जो ॲप आहे, जो गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल प्ले स्टोअर दोन्ही ठिकाणी उपलब्ध आहे. इथे मी लिंक टाकून ठेवीन की जेणेकरून तुम्हाला उपयोगी पडेल. आणि जे ऑनलाईन लॅपटॉप किंवा कम्प्युटरद्वारे अप्लाय करतायत त्यांच्यासाठी सुद्धा लिंक टाकून ठेवेन की म्हणजे तुम्ही डायरेक्टली त्या लिंकवरती जाल. तर ऑनलाईन फॉर्म जेव्हा तुम्ही भरता त्याच्या अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे, तर रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि एकंदरीतच रजिस्ट्रेशन करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत, तुमच्या प्रत्येक डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्या बरोबर ठेवा, कारण तुम्हाला त्या गोष्टी गरजेच्या आहेत. आपण त्या गोष्टीसुद्धा डिस्कस करूया. एकदम जास्त डिस्कस नाही करणार आहे. एकंदरीत एक चांगल्या प्रकारे मी तुम्हाला समजावून सांगेन, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी कळतील. आणि नाही कळालं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता किंवा माझ्या इंस्टाग्राम हँडलवरती मेसेज करा, तुम्हाला मी नक्की तिकडे हेल्प करेन. ठीक आहे. तर ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या मी एकंदरीत थोड्याशा प्रमाणात सांगतो, साईडला लावून सुद्धा ठेवतो, म्हणजे एकंदरीत तुम्हाला सुद्धा माहिती पडतील. तर अर्जदाराचे ते किमान वय आहे ते अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे लागेल. एकंदरीत या सगळ्या अटी आहेत. पहिली अटी झाली, नंतर बाकीच्या बी अटी मी इथे लावून ठेवतो, त्या तुम्ही गो थ्रू सुद्धा करू शकता की काय काय आहेत करून, त्यामध्ये काही रेग्युलेशन्स दिलेले आहेत. प्लस तुमचं डोमिसाईल जे आहे ते म्हणजे <clears throat> किमान पंधरा वर्षे सलग तुमचं महाराष्ट्रामध्ये वास्तव्य हवं आहे. आणि <clears throat> तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता जे डोमिसाईल लागतं ते क्यू आर कोड वाला हवा हवा आहे, तर ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी हे लास्ट टाईमसुद्धा सांगितलेलं जेव्हा आपण म्हाडाचा व्हिडिओ बनवलेला की तुमच्या सगळ्या डॉक्युमेंट जे आहेत त्या रेडी ठेवा, म्हणजे कधीही लॉटरी आली की तुम्हाला कुठे पळापळी किंवा कुठे धावधाव धावाधावी करायची गरज नाही आहे. डॉक्युमेंट्स म्हणून सध्या तुम्ही बरोबर ठेवल्या असतील असं मला वाटतं आहे. आणि प्लस तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत आहे. त्याचं पण तुमचं I T R असेल किंवा तुमचं काय बोलतात तहसीलदारकडून इन्कम सर्टिफिकेट असेल ते जरूर घेऊन ठेवा. ठीक आहे, नसेल तर या सगळ्या गोष्टी आहेत. प्लस एकंदरीत जी लिमिट आहे एल आय जीसाठी, ई डब्ल्यू एससाठी, एम आय जीसाठी, एच आय जीसाठी, म्हणजे आता मुंबई महानगर क्षेत्र किंवा पुणे महानगरपालिका जेवढे पण जे आहेत सिटी बेस आहेत तिकडे दहा लेख दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेली जी स्थानिक स्वराज्य आहेत त्यांच्यासाठी जो इन्कम लिमिट आहे इयरली किंवा एकंदरीत जो इन्कम लिमिट आहे तो जो ई ई डब्ल्यू एससाठी किंवा अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एससाठी आहे सहा लाखापर्यंत. नंतर एल आय जीसाठी आहे नऊ लाखापर्यंत. एम आय जीसाठी म्हणजे मिडल इन्कम ग्रुपसाठी आहे बारा लाख आणि एच आय जीसाठी काहीही लिमिट नाही आहे. ओके. आणि जे उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्र आहेत त्यांच्यासाठी साडेचार लाख रुपये म्हणजे चार लाख पन्नास हजार रुपये आहे ई डब्ल्यू एससाठी. एल आय जीसाठी साडेसात लाख रुपये आहे म्हणजे सात लाख पन्नास हजार रुपये आहे. आणि मध्य उत्पन्न गट म्हणजेच एम आय जीसाठी बारा लाख रुपये आहे. आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे उच्च उत्पन्न गट म्हणजेच हाय इन्कम ग्रुप त्यांच्यासाठी काही लिमिट नाही आहे. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी होत्या. या सगळ्या गोष्टी मी फक्त यासाठी सांगतो की तुम्हाला एक अंडरस्टँडिंग येईल जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा. ठीक आहे. तर अशाच भरपूर साऱ्या लिस्ट आहेत. वाटलं तर मी तुम्हाला तो आर्टिकलसुद्धा, जी पी डी एफसुद्धा आहे तीसुद्धा मी अटॅच करून देईल. आणि आता मेन म्हणजे जो अर्ज भरायचा आहे त्याच्यासाठी ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की म्हाडाचा जो I H L M S two point O हा जो ॲप आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घेऊ शकता, किंवा जर तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन जे कम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती गेलास तर housing dot MHADA dot G O V dot in he website आहे. या मी दोन्ही ज्या गोष्टी आहेत ज्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेन. ना आणि या गोष्टी तुम्ही समजून सुद्धा घ्या की या इम्पॉर्टंट काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. अर्जदाराने अर्जामध्ये विहित केलेली जी आवश्यक आहे भरणे, जी म्हणजे फॉर एक्झाम्पल मी हे सांगतो की जी काही तुम्ही इन्फॉर्मेशन देणार आहे ती प्रॉपर द्या आणि ती चांगल्या प्रकारे द्या यासाठी, कारण ते लोक त्या लोकांना जर काही आढळलं की काही चुकीचं दिलेलं आहे तर तुमचा फॉर्म रद्द केला जाईल. ठीक आहे. आणि ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की जेव्हाही तुम्ही फॉर्म भरताय त्याच्या अगोदर तुम्हाला या सगळ्या डॉक्युमेंट्स ज्या मी आता सांगतोय त्या सगळ्या रेडी ठेवा. ओके. ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड आणि विवाहित असल्यास पती व पत्नी दोघांचे आधार कार्ड बंधनकारक आहे. ठीक आहे. नंतर तुमचं जे सिग्नेचर आहे ते आहे, आणि जन्मतारीखेकरता तुमचं पॅन कार्ड आहे किंवा आणि विवाहित असल्यास पती आणि पत्नीचं सुद्धा पॅन कार्ड बंधनकारक आहे. तर या दोन गोष्टी लक्षात ठेवा. जे लोक कोणी मॅरिड आहेत, हजबंड वाईफ आहेत, तर त्यांचे दोन्ही आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. आणि ज्यांचं पॅन कार्डसुद्धा नाही, कारण अशा अशा काही काही सिच्युएशन असतात ज्यांचं पॅन कार्ड पण नाही आहे, तर आधीच मी सांगतो की मग प्रॉब्लेम्स होतील तुम्हाला, तुम्हाला फॉर्म भरताना इश्यू होईल. ठीक आहे.
त्याच्यानंतर पोस्टचा पिनकोड क्रमांक, then नंतर तुमचा जो ईमेल I D आहे, जो वर्किंग ईमेल I D आहे, जो तुमचा जीमेल असेल, हॉटमेल असेल किंवा याहू मेल, कोणताही ईमेल I D असेल जिथे मेल्स येतात असा वर्किंग ईमेल I D द्या. म्हणजे जी काही इन्फॉर्मेशन असेल लॉटरीच्या रिलेटेड ती तुम्हाला त्या ईमेलवरती म्हाडाद्वारे भेटी भेटत राहील. नंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, ओके, मोबाईल नंबरसुद्धा प्रॉपरली द्या जो वर्किंग आहे, कारण ओ टी पी वगैरे त्याच्यावरतीच येतो. ठीक आहे. जर तुमचा आधार लिंक्डवाला असेल नंबर, आधार लिंक्डवाला मोबाईल नंबर असेल तर अतिशय उत्तम आहे, कारण इकडे तुम्हाला जेव्हा साइन इन करताना जेव्हा रजिस्ट्रेशन करतो आणि पुढचा फॉर्म भरतो तेव्हा आधार का आधार कार्ड लिंक असेल तर प्रॉपरली ओ टी पी त्याच मोबाईल नंबरवरती येईल तुमचा. ठीक आहे. त्यानंतर ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे की तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट गरजेचं आहे. नंतर उत्पन्नाचा जो दाखला आहे तोही मी सांगितलेला आहे की दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाअंतर्गत तुम्हाला हवा आहे, जे तुम्ही आयदर I T आरमधून घेऊ शकता किंवा जवळ तुमचं तहसीलदारचं ऑफिस असेल तिथून इन्कम सर्टिफिकेट घेऊ शकता. ठीक आहे. नंतर हे जे आहेत जे कॅटेगरीमध्ये येतात, ओके, कॅटेगरीमध्ये येतात ज्यांना काय बोल एक तर पहिलं कास्ट सर्टिफिकेट आणि सेकंड जे आहे caste validity certificate. Okay, mainly caste validity तुमचं जे असेल त्यासाठी वेळ दिला जाईल. हं कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला वेळ दिला जाईल. मी त्यांनी असं सांगितलेलं सुद्धा आहे की लॉटरी ज्यांना लागेल त्यानंतर चार महिन्याच्या आत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीचा फॉर्म, कास्ट व्हॅलिडिटी सबमिट करायचा आहे. ज्यांचं अगोदरच आहे तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जी बँकचे जे डिटेल्स द्याल किंवा काय असेल भरायचं आहे ते तुम्ही प्रॉपरली द्याल. इन केस जर लॉटरी नाही लागत तर पैसे प्रॉपरली तुमच्या अकाउंटमध्ये आले पाहिजेत, तर या गोष्टीसाठी. ठीक आहे. नंतर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की तुमचा जो युजर I D create होईल जेव्हा तुम्ही लॉग इन, ज्यांना साईनअप करायचं असतं ही गोष्ट मी सुद्धा सांगून ठेवतो, ज्यांना सुद्धा साईनअप करायचं असतं त्यांना PAN card through sign up करावं लागतं. एकदा तुम्ही PAN card through sign up केलं की तुमचा नवीन पासवर्ड जनरेट होतो, मग तुमचं ते लॉग इन I D generate होतं, त्याच्यानंतर पुढचा प्रोसेस चालू होतो आणि तो प्रोसेस एक पर्सेंटेज वाईज तुम्हाला दिलेला असतो. टेन पर्सेंट कंप्लीट झाला आहे, ट्वेंटी पर्सेंट कंप्लीट झाला आहे, सेवन्टी फाय पर्सेंट कंप्लीट झालं आहे आणि जेव्हा एक फायनल एक येतं तेव्हा हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होतं. ठीक आहे. आता पुढच्या गोष्टी काही मी पहिले सुद्धा सांगितलं, जी अनामत रक्कम आहे ती तुम्हाला चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा एकोणसाठच्या अगोदर भरायची आहे, त्याच्यानंतर नाही भरली जाऊन देणार. आणि ती जी प्रारूप यादी जी आहे तीसुद्धा ते एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता म्हाडाच्या वेबसाईटवरती लागेल, तर तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा कोणाला फॉर्म भरायला जमत नाही आहे तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात, मी नक्की तुम्हाला हेल्प करेन. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही फॉर्म भरताना ज्या प्रकारे मी सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा साईनअप कराल तेव्हा तुम्हाला म्हाडाच्या वेबसाईटवरती जाल किंवा पोर्टलवरती जाल तेव्हा रजिस्ट्रेशन करा. सगळ्यात पहिलं तुमच्या डॉक्युमेंट्स बरोबर ठेवा. एकंदरीत सगळ्याच डॉक्युमेंट तुमच्या बरोबर ठेवा, म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी असू दे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असू दे, डोमिसाईल सर्टिफिकेट असू दे, I T R असू दे, इन्कम सर्टिफिकेट असू दे, नंतर तुमच्या मिसेस म्हणजे हजबंड वाईफ कोणाचंही त्यांच्या ज्या डॉक्युमेंट्स आहेत important, PAN card, Aadhaar card, okay, जर इन्कम सर्टिफिकेट असेल ते सुद्धा, या सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर ठेवा. कारण मी लास्टला तुम्हाला फक्त एक दाखवतो की जेव्हा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर ज्या तीन गोष्टी आहेत त्याच्यासाठी अवेटिंग फॉर प्रोग्रेस येतं. पहिली म्हणजे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट चेक करतात ते. सेकंड गोष्ट गोष्ट आहे ती तुमची इन्कम सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, ती एक गोष्ट झाली. तर या दोन गोष्टी आहेत मेन, ते लोक चेक करतात आणि त्याच्यानंतरच जो पुढचा पर्याय असतो तो ओपन होतो. एकदा ते व्हेरिफिकेशन झालं त्याच्यानंतरच पुढचा पर्याय ओपन होतो. तर या दोन ते तीन गोष्टी आहेत ते, बाकी सगळं तुमचं प्रॉपरली चेक होईल. फक्त तुमचं डोमिसाईल असेल, तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल, नंतर तुमचा प्रधानमंत्री आवास योजना जे ई डब्ल्यू एस आहेत त्यांच्यासाठी, ज्यांनी प ज्या प्रकारे आपण बोललो की पनवेलला जाऊन ज्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रजिस्टर केलं असेल आणि ते जर टाकलं असेल आणि त्याचं सर्टिफिकेट किंवा डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केली की तीसुद्धा अवेटिंगमध्ये येते. जोपर्यंत ती अवेटिंग संपत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे प्रोसेस करू शकत नाही. तर या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा, प्रॉपरली डॉक्युमेंटेशन करा, प्रॉपरली सगळ्या गोष्टी टाका त्याच्यामध्ये. जर तुम्हाला अजून काही हेल्प हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, आपण वाटलं तर कनेक्ट करून नक्की पुढच्या गोष्टी रिझॉल्व करू. कुठे तुम्हाला असं वाटतं की डॉक्युमेंटेशनसाठी इन्कम सर्टिफिकेट असेल, तुमचं तहसीलदार ऑफिस असेल, त्याच्यातून चार पाच दिवसात भेटेल, <clears throat> तर ती गोष्टसुद्धा करून घ्या. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या होत्या, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. आणि मी अजून एक गोष्ट सांगतो की या फ्रायडेपासून <clears throat> आपण most of the sites visit करणार आहोत. मग एकंदरीत पहिली नवी मुंबईची आणि ठाण्याची ज्या साईट्स आहेत त्यासुद्धा व्हिजिट व्हिजिट करणार आहोत. नंतर कल्याणला, अंबरनाथला त्या साईडला सुद्धा करणार आहोत व्हिजिट. तर व्हिडिओज आपले पुढचे जे आहेत ते तुम्ही नक्की बघून बघा. मेन करून चॅनलला सबस्क्राईब करा जर या व्हिडिओद्वारे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन प्रॉपरली भेटली असेल तर.
तोपर्यंत असेच व्हिडिओ चांगले घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. काही तुम्हाला इश्यूज असतील, काही तुम्हाला कळत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझा इंस्टाग्रामचा हँडलसुद्धा टाकून ठेवतो, म्हणजे तुम्हाला तो उपयोगी पडेल. तुम्ही तिथेसुद्धा मला मेसेज करू शकता. कोणाला फॉर्म भरण्यासाठी मदत हवी असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही मला सांगू शकता, मी नक्की हेल्प करेन. असेच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा अजून एकदा भेटूया. तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. भेटूया अजून एक नवीन आणि उपयुक्त असा उपयोगी व्हिडिओ घेऊन.